माझी माझी तमाम हात जोडून आणखीन ही विनंती आहे की संपूर्ण मराठा समाजाचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो मुद्दा घेऊनच ही चळवळ चालली पाहिजे आणि सर्व संपूर्ण गरज होऊन मराठ्याला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे परंतु दुर्दैवानं तसं होताना दिसत नाही की आतापर्यंतच्या ज्या चळवळी पाहिल्या आम्ही त्यामध्ये जवळून काम केलं परंतु ही जी मराठा आरक्षणाच्या जी चळवळ आहे ती वेगळ्या दिशेनं भरकटल्याची दिसते त्याचं ज्वलंत महाराष्ट्रातील माझा तमाम मराठा बांधव या ठिकाणी पाहतोय आणि सर्वसामान्य जनता पण पाहते मुळात मला या ठिकाणी एवढं सांगायचं की जे आरक्षण आपल्याला मराठा समाजाला घ्यायचं आहे ते आरक्षण घेत असताना उपोषण मोर्चे आंदोलन हे सगळे प्रकार मान्य आहेत आणि ते करायलाच पाहिजे लोकशाहीमध्ये तो आपला मूलभूत अधिकार आहे काही पादरात पडलाय आणखी काय पदरात पडून घेण्यासाठी करणं गरजेचं आहे परंतु यामध्ये काही डॉक्टर बाबासाहेब का आंबेडकरांनी जे काही संविधान दिलेलं आहे घटनात्मक जे विषय त्या बाबतीमध्ये सुद्धा चर्चेची दार खुल्ली असणं गरजेचं आहे माझं प्रामाणिक मत आहे कारण ज्या छत्रपती शिवरायांचं आपण सगळेजण नाव घेतो त्या छत्रपती शिवरायांच्या मंत्रिमंडळात सुद्धा आठ प्रधान मंडळा म्हणजे अष्टप्रधान मंडळ होत आणि हे कोणालाच विचारायला तयार नाहीत मासे मी एकटंच मी एकटंच आणि कुणी काय विचारायला गे गेलं सगळं आमच्या बार्शे तालुक्यामध्ये आम्हाला पवार साहेबांची सभा झाली त्या सभेनंतर सोपल साहेबांच्या घरी पवार साहेब गेले आणि त्या दिवशीपासून रोहित पवारांचं माझ काही क्रॉसिंग झालं आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं म्हणून दादा चारांगी पाटील मला बोलू लागले नेमका आम्ही अर्थ काय समजायचा तुम्ही मराठा आरक्षणाची लढाई लढता लड़ा। महाविकास आघाडीची लढाई लढता आम्ही काय चूक केली आम्ही जर कुठली मराठा समाजाच्या बाबतीमध्ये काय चूक केली असेल आम्ही आंदोलन केलं नसल योगदान दिलं नसल तुमच्या मोर्चासाठी जर योगदान दिलं असेल तुम्हाला भेटलो नसल मराठा समाजाच्या मुलांवरती झालेल्या केसेसला केसेसच्या बाबतीमध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांवरती फडणवीसांवरती दादांवरती आणला नसेल शिवाय तुमच्यावरती एसआयटी सुद्धा महागाई घ्या ह्याच्यासाठी सुद्धा मी भांडणारा एकमेव हो, आमदार या ठिकाणी असेल महाराष्ट्रातला आणि त्याचा खुलासा मी उपोषण सोडवायला आल्यानंतर दिला म्हणजे तुम्हीच खुलासा के केलेला त्याचा मग मला एवढंच या ठिकाणी म्हणायचं की नेमकं माझ्याकडनं काय चुकलं की तुम्ही थडा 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 मला मला पण बोलावं लागले का तर मी काय प्रश्न केले म्हणून किंवा माझ्या तालुक्यातल्या मराठा समाजातल्या बांधवांना काय तुमचा संशय आला त्याचे जे प्रश्न विचारले तेवढंच उत्तर द्या ना तुम्ही अकरा प्रश्न विचार आज त्याचं आंदोलन झालंय असं आम्हाला वाटत त्यांनी मला, मला निरोप द्या आम्हाला बोलवून घ्यायचं किंवा सगळ्याच कार्यकर्त्याला बोलवून घेऊन या असा असा विषय तुमचा गैरसमज संपला विषय तुम्ही बघतो ठेवतो दारातच येतो ताईला सांगा आईला सांगा वडिलाला सांगा दारातच मी सभा घेतो एवढा अहंकार कधीच असू नये कोणालाही असू नये रावणाची लंका सुद्धा राहिलेली नाही दुर्योधनाचं सुद्धा काय झालेलं आहे सगळ्या संपूर्ण विश्वाला माहीत आहे त्यामुळे एवढा अंकार असणं अत्यंत आहे आणि या ठिकाणी ज्याही कुठल्याही व्यक्तीनं यांना काही प्रश्न विचारले किंवा काही विचारायला गेलं एकतरी एकेरीची भाषा बघतो ठेवतो पाडतो दाखवतो अरे काय तुम्ही मुख्यमंत्र्याला शिवाय देता सगळ्या आमदाराला शिव्या सगळ्या जनतेला शिव्या कोणाला पण शिव्या ग्रेटायर जे, जेलला शिव्या देता कशामुळे काय नेमकं तुम्हाला मुळ मराठा आरक्षणाची चळवळ आखंडपणाने कडपर्यंत न्यायची काहीतरी वेगळं साध्य करायचं हा सुद्धा विषय या ठिकाणी संपूर्ण मराठा समाजाला संबंध करायचं आज मी सगळ्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो बांधवांनी मी कुठलंही खोटं बोलणार ना त्या दिवशी काही गोष्टी त्या दिवशी मी सांगितल्या डबल डबल वेळ खाणार नाही मी सगळ्यांना परंतु या ठिकाणी कुणी जरी आवाज उठवला तर आता मी बघतोय तीन दिवस मला सुद्धा यांनी सेटिंग अशी फिट करून ठेवलेली आहे सगळा सेल किंवा सोशल मीडिया ह्यांचा ऑपरेट केला जातो तो, तो रोहित पवारांकडनं केला जातो आणि प्रामुख्यानं परभणी बीड, बीड, हिंगोली या टापूमध्ये जास्त मिडिया जालना मध्ये केंद्रबिंदू आहे असं आम्ही पण शोधून काढलं कारण आम्हाला पण काही माहिती पूर्ण मिळणार त्या ठिकाणची माणसं या ठिकाणी मला भेटून गेले आणि त्या ठिकाणी सोशल मीडियावरती कमेंट टाकायच्या तुमच्याच आंदोलनाला फार रिस्पॉन्स असं दाखवायचं सगळं रोहित पवार केलं जाते परत जर बोललं प्रश्न विचारला लगेच फोन चालू करायचे त्या व्यक्तीला कुणी पण असू द्या सर्वसामान्य असू द्यात माझ्या अगोदरच्या बऱ्याच अनुभव आला फोन करायचा अरे कुरे बोलायचं कुठंतरी शिवीगाळी करायचं ही तुम्ही माझ्या पत्रकार बांधवाला मी दाखवतो मी आता दोन फोन उचलले मी माझ्या स्टाईल उत्तर दिलं परत मला काही जाणकारांनी सल्ला दिला की भाऊ तुम्ही काही फोन वगैरे हो उचलू नका परंतु हे बंद करा आमच्या जवळ पण मराठा बांधव आहेत गरज होऊन मराठा माझे पण पन लहानपणापासूनचे सहकार्य आहेत आम्ही असंख्य मंडळ आहेत तुम्ही जर असे फोन करून शिव्या गाळी करायला लागले तर जशात तसं प्रतिउत्तर दिलं जाईल इतकं काही सोपं समजू नका तुम्ही असं कुणाला हलक्यात घेऊ नका फक्त माझी एवढी नम्र गरज आहे की मराठा चळवळ आहे त्या चळवळीला गाठ गालबोट कोणी लागून देऊ नका कारण मी आज एक मराठा आमदार म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्याच संपूर्ण राज्यातील मराठा समाज बांधवाला गरज मी सांगू सा इच्छितो मी सुद्धा मागणी केलेली आहे की जी नवटकी चालले जे समाजाच्या नावावरती कुणीतरी राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करते हे दुधाचं पाण्याचं पाणी मी पण करतो मी पण काही इतका खाचा खेळाडी नाही मी कालच प्रेस घेतलेले त्यामध्ये सांगितलेलं आहे की मी विधानसभा अध्यक्ष नार्वेकर साहेबांना पत्र लिहिलेलं आहे त्यामध्ये नेमकं ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही किंवा ओबीसीतून मराठा समाजाने आरक्षण घ्यायचं का कोणी नाही या बाबतीमध्ये जी पण पक्ष असतील किंवा जे आमदार असतील त्यांनी विशेष विधानसभेचं अधिवेशन बोलून त्यामध्ये आपली आप भूमिका स्पष्ट करावी आणि राज्याला आपला खरा चेहरा त्या ठिकाणी दाखवावा मग एक ते दोनशे पर अठ्ठ्याऐंशी पर <coughs> पर्यंत नंबर प्रमाण त्या ठिकाणी सगळ्यांना सांगावं आणि तुम्ही सगळ्याच पक्षाला पत्र बुधवारी जाणार आहे मुंबईला त्या ठिकाणी सगळ्याच पक्षांच्या ऑफिसमध्ये जाऊन स्वतः किंवा माझे काही सहकारी त्यांच्या मार्फत पत्र देणार त्याच्या पोच घेणार आणि दिनांक नऊ दोन हजार चोवीस पासून बार्शी येथील शिवसृष्टी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर माझं स्वतःच सकाळी दहा ते पाच रोज हे आंदोलन त्या ठिकाणी असणार आहे जोपर्यंत सगळे पक्ष माननीय अध्यक्ष साहेब विधानसभेच्या अध्यक्ष यांना पत्र देत नाहीत विशेष अधिवेशन बोलून या ठिकाणी सगळ्याच पक्षाची ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही याची भूमिका स्पष्ट करत नाही तोपर्यंत मी रोज त्या ठिकाणी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत एक मराठा कार्यकर्ता मराठा चळवळीतला कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी मी रोजच्या रोज त्या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करणार अशा पद्धतीची माझी या ठिकाणी भूमिका भाऊ आपल्या आपण जरागिरीवरती आरोप लावले त्याच्यावरती आपल्या विरोधात आंदोलन राज्यभर केली जात आहेत काय सांगणार आपण आज माझी सगळ्या तमाम महाराष्ट्रातील मराठा बंधू भगिनींना नम्रतेची विनंती आहे मी ही पहिल्यापासून चळवळींना कार्य करताय आपण सगळ्यांनी जर तपासलं शोधलं तर नेमका समाजाचा आरक्षणचा जो मुद्दा आहे तो कुठल्या दिशेने चाललेला आहे याची सगळ्यांनी खातर जमा करावी अशी माझी नम्रतेची विनंती कारण मी जातो म्हणतो ना मी आमदार लोकप्रतिनिधी या ठिकाणी झालेलं आहे तुमच्या आशीर्वादा झालेलं सगळ्या समाजाच्या आणि समाजाच्या वतीनं मी स्वतः छत्रपती शिवराजच्या बसणार आहे पक्षांनी आरक्षण द्यायचं या मागणी करता सगळ्यांनी सगळ्या पक्षांनी अध्यक्षाला मी जसं पत्र पाठवलं मी बुधवारी स्वतः जाऊन देणार आहे आणि सगळ्यांनीच पक्षांनी त्या ठिकाणी भूमिका मांडावी सगळ्या आमदारांनी सगळ्यांनी दुधाचं दुधन पाण्याचं पाणी मग तर खरं पोटचा फैसला होणार आहे आता आंदोलन करायला तर मी मग सांगितलं की निवळ पेढ सगळं चाललंय रोहित पवारांच्या माध्यमात जर चाललं असेल जरांची सभा असेल तर दोन दिवस किंवा त्यांची टीम सगळी लावली आणि त्या दृष्टीकोनात चाललेलं आहे आंदोलन करायला काय आता कशावर आंदोलन होत नाही सांगा की जी महाविकास आघाडीचे आंदोलन कशावर झालेलं नाही कुठल्याही गोष्टीला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मागणी करा मग असं करा ना तुम्ही सगळ्याच जे पक्ष आहेत ना सगळ्या पक्षाच्या दारात आता सगळ्याच मराठीने आंदोलन करा तुम्ही विशेष अधिवेशन या ठिकाणी बोला आणि या ठिकाणी माझ्या सगळ्या गरजवंत मराठ्यांना माझ्या तमाम मराठा समाज बांधवांना त्याची विनंती आहे जो विषय काढला लाता की कुठल्या लेकराच्या काही आईच्या डोळ्यात पाणी आलं कुणाचं तो वाद कुठले मला माहीत नाही त्याची मी आता सगळीच माहिती घ्यायला हव त्याची परंतु काय नक्की काय काय मला आश्चर्य वाटायला किती हल्ला माहिती अहो पण ज्या आंदोलनामध्ये मराठा समाज बांधवांनी आंदोलन केली त्या ठिकाणी काही आपले तरुण त्या ह्याच्यामध्ये दगावले त्यावेळेस सुद्धा तुम्ही जी शिबीतनं फुलं टाकून घेण्याचा आनंद मन सोप्त घेता हे कसलं तुमचं वेगळी प्रेम आहे आणि आज काय म्हणले ती काल कालच्या सभेमध्ये के तिथं जाऊन आम्ही दाखवतो ह्यांच्या घरातल्या लेकरांच्या पण डोळ्यात पाणी आणतो म्हणजे आमच्या लेकरांच्या डोळ्यात पाणी आणायचं म्हणजे काय करणार तुम्ही गोळ्या घालणार आहेत का कुठं थांबू सांगा या तुम्ही रिव्हॉल्वर घेऊन कुठं गोळ्या बिळ्या घालायचे तर काय आमचं जर एखादा शहीद व्हायचं असेल तर होईल आम्हाला काय त्याचा का फरक पडत नाही परंतु सगळ्या वेळेला बघ तोंड ठेवू तोंड ही कुठली भाषा आहे माझी या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला केंद्र सरकारला नम्रतेची विनंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे चालणारा देश आहे राज्य या ठिकाणी असं जर कोण दादागिरी काय करत असेल प्रश्न विचारला म्हणून तर या बाबतीमध्ये गांभीर्याने सरकारने यामध्ये दखल घ्यावी अशी माझी सरकारला सुद्धा हा जोड विनंती आहे आणि सगळ्या तमाम मराठा बंधू भगिनींना सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे सगळी माहिती घ्या त्यानंतर सराठी मध्ये माहिती घ्या त्या भागामध्ये माहिती घ्या बांधवानो खरा चेहरा तुम्हाला लवकरात लवकर येईल आणि मला पण काय काय आता माझ्या काय मुलाखती झाल्या मला काय विषय माहित नव्हते पण काल तीन साडेतीनशेच्या लो दरम्यान लोक मला त्या भागातली भेटून घेतली काय वस्तू सही सांगली आहे लोकसभेमध्ये काय काय भानगडी झाल्यात काय काय नाही कसं कसं झालंय या सगळे माझ्या हातात काय पुरावे पण येणार आहेत त्यानंतर मग मी कुणी कुणी काय काय केलं काय काय नाही जे ते जात्या त्यावेळेस जाहीर करायची माझी सुद्धा तयारी असता मला मी दोनच फोन उचलले एका फोनवरती मला वेळ बोलायला सुरुवात केल्यानंतर मीही बोललो मग मी दुसरा फोन आला तीच भाषा चालू झाली आणि त्यानंतर बरेच फोन आणि स्टाईल आहे कुणी म्हणजे एखाद्याला असं प्रेशराईज करायचं हे कुठला प्रकार आहे लोकशाही आहे ज्याला त्याला आपली मतं मांडायचा किंवा मराठा समाज प्रत्येक मराठा समाजाला या ठिकाणी अधिकार आहे की तुम्ही नेमकं तुमच्याकडे नेतृत्व दिलंय ना किंवा दिलं होतं तुम्ही नेमकं मराठा समाजाची जी मूळ मागणी आहे किंवा जो मागणी आणि मुळात तर हा मुद्दा जो खऱ्या अर्थानं गोदापट्ट्यातला पट्ट्यातला होता आता सुद्धा एक ताई त्या ठिकाणी संभाजीनगरला उपोषणला बसली तर ठोंबरे ठोंबरे म्हणून नाव करते मला नाव आहे माहित नाही पण एक ताई बसलेले त्या ठिकाणी मूळ जो हैदराबाद गॅजेटचा विषय आणि मराठवाड्याचा हा तरी दिवस आहे माझी संपूर्ण मराठवाड्यातल्या माझ्या सगळ्या मराठा बांधवांना हात जोडून विनंती की जी कायदेशीर त्याच्यामधली जी लढाई त्या चळवळी करता जे पण चांगले तज्ज्ञ वकील आहेत दहा पंधरा वकील आपण मी किंवा काही असू द्या जर काय आमच्याकडनं त्यामध्ये काय तुमचं अपेक्षित असेल किंवा आम्ही काय त्यामध्ये योगदान द्यावं ते आम्हाला सुचू आम्ही योगदान द्यायला तयार आहे परंतु उपोषण पण करू आपण मोर्चेही काढू परंतु कायदेशीर ज्या आहे त्या लढाया कोर्टात सुद्धा लढण्याची तयारी असेल परंतु तो मुद्दा भरकटून या ठिकाणी संपूर्ण राज्यभर वेगळं वेगळं प्रत्येक वेळेस वेगळं असतं ह्याच्यातनं पहिल्यांदा पहिली मागणी होती <coughs> परत हैदराबाद गॅजेट है आलं त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये ही चळवळ उभा करण्याचा प्रयत्न केला आणि परत ह्याच्यावरनं मराठा ओबीसी एकच आहेत म्हणले परत म्हणले सगळे सोयऱ्याचा शॉर्टकट केला हिंदीच वाशीला कुलाल उधळला मुख्यमंत्री साहेब हे होते आणि ह्या सगळ्या झाल्यानंतर सगळा मराठा समाज समाधान झाला आरक्षण मिळालं मग तुम्हीच नेतृत्व करता तुमचीच माणसं आहेत तुम्ही ड्राफ्ट तयार करता तुम्हीच लिखापड्या करून घेता आणि नेमकं तुम्हीच परत मानता माझं समाधान झालं परत उपोषण करता नेमकं मग हे मिटून द्यायचं का नाही मी त्या दिवशी शपथपूर्व जे सांगितलं की मी सुद्धा त्यांना विनंती केली होती दादांना की दादा आपण ह्याच्यामध्ये चांगल्या वकिलाची फौज त्या ठिकाणी देऊ जे काय असेल ते आम्हाला त्यातलं आम्हाला काय खालीचा वाटा म्हणून आमच्यावर जबाबदारी टाका काय वकील मोठे मोठे साहेबासारखे साहेबांलानी साहेबासारखे मोठे वकील उभा करू त्याला त्या दिवशी सांगितलं होतं आणि तुम्ही सांगा म्हणलं बोट दाखवा ते वकील उभा करू ते मला म्हणाले की ह्याच्या जज पण मी आहे आणि वकील पण मी आहे मग नेमकं हे आपल्याला न्याय घ्यायचा आहे का हे बिजत गावडे ठेवायचं आणि त्याच्यामुळेच मी ह्या मनस्थितीत आलेलो आहे या आदे आदे की या ठिकाणी विधानसभेमध्ये अधिवेशन आदेशाने बोलावं मी तीव्रतेने मागणी केलेली आहे सगळ्या पक्षांना विनंती करतो की तुम्ही सुद्धा अध्यक्ष साहेबांना पत्र द्या आणि तुम्ही जर पत्र ना तर अधिवेशन नाही घेतलं तर माझं मी तेवीस तारखेपासून पुढे छत्रपती शिवरायाच्या पुतळ्यासमोर ठेवा आंदोलनाला बसणार मराठा आरक्षणासंदर्भात आपली नेमकी काय भूमिका आहे म्हणजे ओबीसीतून ते आरक्षण द्यावं की राजे पाटील की नक्की काय वेगळा मार्ग आहे आपली काय भूमिका आहे त्या संदर्भात मी जी मराठा समाजाची मागणी आता मराठा समाजाच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत काही जणांचं मत आहे की आम्हाला ओबीसीत काही कोकण वगैरे भाग असं मत आहे की आम्हाला आरक्षण नको कोण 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 ओपन मधून मागतंय अशा विविध मागण्या म्हणून तर मी पत्र जे दिलं ना आपण विधानसभेमध्ये अधिवेशन बोलावं ज्याला ओबीसीतन आरक्षण द्या त्या बाजूने मतदान करायचं ते आमदार मतदान करतील आपली भूमिका मांडतील ज्या मराठा समाज बांधवला कुणबीतनं किंवा हो, ओभीतनं आरक्षण घ्यायचंय ते त्याच्यातनं घेतील आणि ज्यांना नाही घ्यायचं ते प्रतिज्ञापत्र देतील मला काय कुणबीतनं न नको तशा पद्धतीचा एक कायदा करावा सरकारनं तीन तीन तीन, तीन वेळेस प्रत्येक वेळेस आता कुणबीचे दाखले सापडले त्याच्याबद्दल वेगळंच मत सगळे सोयरेचा जी आर त्याच्याबद्दल वेगळंच मत हैदराबाद गॅजेटचा त्याच्याबद्दल वेगळं मत मग नेमकं माझा जो समाज आहे मराठा समाज बांधव त्याला म्हणजे नेमकं भूमिकाच काढत आहे आणि ह्यांना पण मी विनंती केली की तुम्ही तुमचं काहीतरी शिष्टमंडळ नेमा चर्चा करा कोणावरच विश्वास नाही मग आता मान्य मुख्यमंत्री साहेबांनी रोज येऊन बसायचे संविधानिक पद आहे मी काय त्यांची बाजू घेत नाही सीएम साहेबांची परंतु आपलं पण शिष्टमंडळ किंवा आपल्या एका वकिलाची दहा पंधरा फौज त्या ठिकाणी कायदेशीर कुठल्या बाजून आपल्याला न्याय मिळेल हा खऱ्या अर्थाने हा प्रश्न सोडवायचा का आपल्याला पेंडिंग दिवायचा आहे सोडवण्याकरता जे काय टिकणार आहे आपल्याला कोर्टामध्ये किंवा जे काय करता येणार आहे त्या सरकार सरकारबरोबर चर्चा करावी आणि सरकारनं अधिवेशन घ्यावं अधिवेशनामध्ये काय देत सल्ला घ्यावा नेमकं ओबीसीत ना त्याचं त्याच्यावरती सगळ्यांनी मत मांडव मी पण माझं मत मांडणार आहे त्या ठिकाणी समाजाचा सगळा विचार घेऊन त्या ठिकाणी माझं पण मत स्पष्ट मांडल रेकॉर्डवरच येणार आहे दुधाचं दुध आणि पाण्याचं पार निघून जाईल मग आता तयार आहे कसं समाजाशी बोलून ठेवणार आहात कोणतं नाही मी तर मागणी केली ओबीसीत आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये विधानसभेनं सेपरेट से अधिवेशन बोलवावं भाऊ अनेक अनेक वेळा जरांगी पाटलांसोबत तुमच्या रात्री अपरात्री बैठका झाल्या आंदोलन मिटवण्यासाठी प्रयत्न झाला मात्र आता जरांगी पाटलांच्या विरोधात तुम्हाला भूमिका घ्यावी लागते काय सांगाल माझी मुळातच इच्छा नाही तुम्हाला मला काय हाऊस नाही काय नाही माझ्यावर त्यांनी किती वेळेस बोलले फक्त ज्यावेळेस मी तरी सहन करतो तो जाते आपलं कोणीतरी काम करतोय करू परंतु जाऊ मला वास यायला लागला तर त्यांनी तुमच्या मीडिया समोर आखले महाराष्ट्राने बघितलेला आहे ह्याच्यापेक्षा सोपल बरे पाच वेळेस बोलले आता मग ह्याचा अर्थ काय काढायचा आम्ही आणि आमच्या दारात येतो आमच्या ताईला सांगा तो ताईला विचारा दोनदा म्हणले आईला विचारा विचारला कशाला आमच्या वाडला आई वाडला कशाला आणता म्हणजे आम्ही तुमचा अवमान केला का कधी तुम्हाला काय बोललो का तुमच्या मदतीसाठी दे आम्ही धावून आलो एसआयडी चौकशी तर मीच मीच प्रेशर केलं मीच भांडण भांडण केलं मुख्यमंत्र्यांबरोबर आणि उपमुख्यमंत्र्यांबद्दल गृहमंत्र्यांबद्दल मी काय पापी हिथून आलो होतो का तुमच्याकडे कुठेतरी या वादाचे आता पसरतील असं ना वाटतंय नाही मला ह्याच्यामध्ये कुठलाही इश्यू करायची गरज नाही फक्त माझीही प्रामाणिक भावना आहे की हा प्रश्न त्यांनी तातडीनं जे दुधाचं दुधन पाण्याचं पाणीच करावं सगळ्या पक्षांनी एकदा कोणाला मराठा समाजाची मतं घ्यायचेत ना तर तुम्ही पैकीच्या पैकी घ्या ओबीसी समाजाची घ्यायचे ना पैकीच्या पैकी एकदा काय असं एकदा खासला विधानसभेत हा जयदर हा सूर्य का त्याच्याशिवाय प्रश्न मिटणार नाही तर काय मणिपूर करायचं का आपल्याला महाराष्ट्रामध्ये काय मणिपूर करायचं का सातत्याने जर विशेष चिघळत राहिले ना उद्या जर काय झालं तर उद्या हजारो लेकर जाणार आहेत उद्या बीडमध्ये काय झालं त्यावेळेस त्यांच्या डोळ्याला नाही पाणी आलं पेटली घरं धडा धडा लहान लहान लेकरं पण त्या घरात होती ना मोठ्या मोठ्या चिरकत होती रडत होती त्यांच्या लेकरांचं नाही काय वर आला कोणाला आणि आता म्हणतात की ह्यांच्या पोरांचं काय स्वप्नाने मला गुतू गुतू कटाळला आता काय आमच्या लेकरांना गुतवायचं का केसेस करायचं काय षड्यंत्र ठरलं का बरेच विधानसभा एक आंदोलन चाललंय अण्णासाहेब शिंदे यांनी मुळातच सगळेच मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि मुळात मी मी तर मला म्हणलं ना जरंगे दादाच्या उपोषणला किंवा प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी मराठा कार्यकर्ता म्हणून मी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे किंवा गाड्या गो गोड्या आणि सगळ्यांनीच खरेदीचा वाटा उचललेला आहे कुठल्या आंदोलनात आम्ही नाही त्यामुळे सगळ्याचा अधिकार आहे ना मी बा तुम्हाला मी क्लिअर सांगतो मी आता लोकप्रतिनिधी आहे माझ्या कुटुंबाचा नाही मी सार्वजनिक मालमत्ता आहे माझी तशी मनोज दादा जरांगे पाटील ही स्वतःचे नाहीत आता स्वतःपूर्वता त्यांनी विचार नाही करायचा कोणी मी एक कुरपणा करून चालणार नाही ना सार्वजनिक मालमत्ता आहे सार्वजनिक जीवनामध्ये आल्यानंतर प्रत्येकाचं समाधान करणं हे तुमचं कर्तव्य आणि ते करा ते मराठा समाजाची भूमिका आहे बार्षिक तुम्ही बाबा काय नेमका आणि दे ना उत्तरच काय अडचण आहे तुमचा त्या आंदोलनाला पाठिंबा आहे का अरे साहजिकच मी प्रत्येक मराठा समाजाच्या लहान म्हणजे लहान का वयापासून मी सगळेच पाठिंबे दिले जे जे मराठा समाजाचं आंदोलन असेल त्याला मग त्यांनी बोलताना पत्रकारांशी बोलताना असं म्हटले की कोकणातले जे मराठा बांधव आहेत त्यांना कुणबी आरक्षण आरक्षण नको याला तुमचा पाठिंबा शंभर टक्के आणि माझी सुद्धा कुणबीची नोंद आहे बार्शी नगरपालिकेत सत्तर ते एकोणीसशे तीस सालामध्ये माझे लक्ष्मण लक्ष्मीराव माझे पंजोबा त्यांची आता बार्शी नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये कुणबी म्हणून त्या ठिकाणी नोंद आहे त्याचं मी पत्र वगैरे दिलेलं त्याची कागदपत्र मागवते माझा राऊत परिवार पूर्ण कुणबी मध्ये आलेला आणि मुळातच आम्ही कोकणातले तर आम्हाला जी ड्युटी दिली होती छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये फक्त आमच्या बॉर्डरवर आमचं इथं सैनिक करता म्हणून आम्ही आलो होतो आणि महाराजांच्या कृपेनं दिला त्यांच्या जी महाराजांची पुण्य होती त्याच्यावरती आमचा हा परिवार या ठिकाणी लढत होता आणि आता सुद्धा आम्ही पूर्ण मराठवाड्यातल्या सगळ्या माझ्या मराठा बांधवाचं किंवा जनतेचं स्वागत करण्याकरता पश्चिम पश्चिमद्वार म्हणून प्रवेश सॉरी प्रवेशद्वार म्हणून बारशीला पाहिलं जाते आम्ही सगळ्या मराठवाड्यातल्या सगळ्या लोकांची सेवा करण्याकरता कटिबद्ध तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना भेटला त्यावेळेस तुम्ही असा समाज सांगत की काही न्यायालयीन जी बाजू असेल किंवा कोर्टात टिकण्यासाठी तुम्ही काही वकील कोणत्या वकिलांचे मी रोहितगी साहेबांचं सांगितलं सा राम जेटीचे चिरंजीतांचं सा नाव सांगितलं आणखीनही तुम्हाला जे आवडत जे बोट दाखवेल दादा ते वकील आपण देऊ मी तुम्ही पण मला मी पण त्याच्यामध्ये इतकं तज्ज्ञ नाही म्हणजे मी स्वतः कबूल करतो आप त्याच्यामध्ये आपल्याला जे काही सुप्रीम कोर्ट हायकोर्टामध्ये जे काही तज्ज्ञ मंडळी होते कोर्ट मॅटर होणार आहे आपण पण पाहतोय विषय असा आहे की बार्शी मधल्या एका तरुणाला मारहाण झाल्याचा आरोप जेव्हा फटना आणि त्या संदर्भात यशिंना म्हटले तुम्ही तुम्हाला त्यांचा रोग जेव्हा तुमच्याकडे आहे आणि ज्यांनी मारलं त्यांच्या मुलांच्या देखील पाणी चारी चारी आता मी मग सांगितलं की बहुतेक माझं घर जर पटलं कट वगैरे केला मला म्हणजे आमचं घर पेटून आमच्या बाळाच्या डोळ्यात पाणी आणायचं काय प्लॅनिंग वगैरे आहे का तसं विचार करावा लागेल मला सुद्धा शासनाला प्रश्न विचारावा लागेल असं जर काय एवढा नक्षलवाद जर उभ बारशी बार्शी, बार्शी किंवा राज्यामध्ये आवड आहे मग

आता तिथली काही गावातली कुठल्या लोक आहे ती काय ती विचारून जरा माहिती घेतो ही नेमकं काय प्रकार आहे तुम्हाला कुठेतरी बदनाम करायचा प्रयत्न आहे असं बेजोट आरोप करून कारण ते सांगतात की माहिती नाही मात्र अप्रत्यक्ष तुमच्याकडे लोक आता ही कसं आहे आमची सोपर स्टाईल चालू झाली असं मला दिसत <laughs> कारण मला सुद्धा किती वेळ गुंतवलं तुम्हाला माहित आहे <laughs> किती गुन्ह्यामध्ये गुंतवलं नशीब भगवंताची कृपा म्हणून मी त्या एक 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 सुटलो सही सलामत मी आज जीवन जगतोय तसं बहुतेक काय कटकार असताना ही सगळी साखळी आहे ना ही साखळी मला तर विचित्र आहे याला राजकीय फार मोठा वास येऊ लागलेला आहे सोशल मीडिया रोहित पाटील रोहित पवार समात आहे तसं हे ज्या दिवशी पवार साहेबांची सभा झाली रोहित पवार जर माझं तो तुम्ही मी झालं त्या दिवशी पासून या बार्शी मध्ये हा गोंधळ सुरू झाला मला पूर्ण त्यांच्याकडे सुय रोहित पवारांना जे कटकार ना की कुठला आवडत नाही म्हणलं की समाजाला मध्ये घेण्याचं काहीतर कटकार असत दिसायला लागला असं मला वासायला लागला कारण सोपलची भाषा तीच सोपलच्या कार्यकर्त्यांची तीच ह्यांची पण तीच सगळी साखळी एकत्र दिसायला तुम्ही जी भूमिका घेतली आता म्हणजे जे, जे मनोज जारांगे पाटील तुमच्याबद्दल बोलले त्याच्यानंतर तुम्ही जी भूमिका घेतली त्याच्यानंतर तालुक्यामधील मराठा समाजाचं मत काय आलं काही लोक तुम्हाला येऊन भेटले का जे तालुक्यामधली मराठा समाजाची जी व्यक्ती जी, जी नेतृत्व करतायत किंवा अशी कोण लोक आली का की भाऊ तुम्ही जी भूमिका घेताय ती आम्हाला आवडली नाही किंवा तुम्ही जी भूमिका घेतली ती आम्हाला आवडली अशा लोकांचं काय तुमच्याला प्रतिक्रिया मुळातच माझा जन्मच मराठा आहे त्यामुळे मी मराठा समाजाच्याच <laughs> बाजूने भूमिका घेणार आहे किंवा मराठा समाजाच्या हिताचे निर्णय मी पहिल्यापासून घेतलेले आहेत सतरा हजार दाखले देणं एसीबीसी दाखले त्यावेळेस दिले मराठा वधूवर परिचय मेळा सामूहिक हो विवाह किंवा आर्थ सुद्धा दाखले देणं कुणबीच्या नोंदी अठरा हजार शोधणं ज्यावेळेस मागासवर्गीय आयोगाला तर महाराष्ट्रात बावीस हजार अर्ज बार्शी तालुक्यातून सोलापूरला मागासवर्गीय आयोगासमोर होणं सगळ्या बार्शीतल्या प्रत्येक मोर्चा सगळं सोलापूरचा मोर्चा प्रत्येक ह्याच्यात मी क्रियाशील माणूस आहे मराठा चळवळीत मी कधी मराठा समाजाचं रोहन सोडून कुठं गेलो आणि आणखीन तर कुठं झालं <coughs> तो खरं तर शरेश्वराचं जे आरक्षणाची मागणी आहे ती जराजी पाटलांनी केलेली आहे त्याला तुमचा व्यक्तिगत पाठिंबा आहे किंवा कसं काय त्यांनी माझी आणखी विनंती आपल्या माध्यमातून दाद आणि आणखी एक ड्राफ्ट तयार करा नेमकं त्यांना शेवटचे एकदा काय म्हणायचं त्याचे धा पाच वगैरे तज्ञ आहे त्या शासनाबरोबर एकदा सह्यद्री आधी करावं रोज बैठका घ्याव्या नेम नेमकं हायकोर्टात सुप्रीम कोर्टात टिकणारा जो मुद्दा आहे ना तो शासनाच्या मनगुटीवर बसून मंजूर करून घ्यावा त्याच्याकरता त्यांच्या बरोबर कुठं जरी काय काम करायची तयार असेल तर आम्हाला काय अडचण बस डोक्या असा विषय आहे तुम्ही आता अधिकृत नाही आहात असं एकंदरीत म्हणजे आपण अपक्ष आहात आमदार म्हणून भाजपचा या सगळेश्वर्याच्या एकंदरीत भूमिकेला पाठिंबा आहे का शिंदे ज्यावेळी निर्णय घेतील तेव्हा घेतील शब्द दिला होता की आम्ही सगळेश्वर्याचा कायदा अद्याप मिळालेला नाही पण व्यक्तीगत तुम्ही किंवा भाजपचा या सगळ्या सोहऱ्याच्या मागेला पाठिंबा आहे काय वाटत मुळातच मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात त्यांनी निर्णय घेतला म्हणल्यानंतर जे काही सत्ताधारी असतात ते सगळ्यालाच मान्य असतो किंवा संपूर्ण सभागृहाला तो मान्यच करावा लागतो ते राज्याचे प्रमुख असतात आणि सगळे सोहऱ्याचा जो निर्णय मान्य मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला ना आपल्या सगळ्यालाच माहिती की साडेसात लाखाच्या पुढे हरकती आलेले आपणच कायदेशीर बाजू जर तपासली तर त्याच्यावरती सुनावण्या किंवा हिरिंग होणं गरजेचं आहे डायरेक्ट जर आपण कुठला जर कायद्यात रुपांतर केलं तर उद्या कोर्टात टिकल का शेवटी आपला देश हा घटनेवरती चालतो त्यामुळे त्याच्यावरती एवढे मोठे आज आल्यामुळं आणि मला एक प्रश्न विचारायचा आहे एवढे एक एक कोटीच्या सभा झाले आणि ज्या वेळेस त्या सगळ्या सोयीच्या अधिसूचनेवरती हरकती आहे त्यावेळेस त्याच्या बाजूने सुद्धा एक कोटीची सभा होत असताना एक लाख सुद्धा सपोर्टेड हरकती का घेण्यात आले तसं का आव्हान केलं नाही नेतृत्व कमीत कमी पन्नास लाख तुम्ही आव्हान केलं तर सगळ्यांनी अर्ज केले असते सगळे चोरीच्या आधी सूचना तातडीनं तुम्ही करा ते पण केलेलं नाही आता जेव्हा त्यांनी काल बोलले की ह्या एका कार्यकर्त्याला मराठा समाजात मारलं पण त्याच्यानंतर ते म्हणले की म्हणजे आम्ही सगळ्यांना पाडू ह्याच्यावर तुमचं मत काय ज्यांनी ज्यांनी आम्हाला त्रास दिला दहशत केली त्यांना आम्ही पाडू आता रोजच तीच म्हणतोय की तुम्ही राजकारण नका आरक्षणाच सांगा तुम्ही आरक्षणाच्या बाबतीत आम्हाला आमच्या कानाला धरणार आम्हाला ओढत नाही कुठं नाही आम्ही तुमच्या ओढ यायला तयार तुम ह्याला पाडू त्याला पाडू कोण पण निवडून येणार पडणार दोन वावडे राजकारण आहे त्याला काय आहे तो तो तर ते आहे नक्की काय काय घडी मला फक्त आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा वाटतो मला माझ्या महाराष्ट्राची काळजी आहे मराठा बांधवांची काळजी आहे ह्याच्यापेक्षा मला काय आताच्या तर काय काही दिसत नाही मला हे राजकारणामधलं असं खोल जायचं असा एक विषय आहे की हकेन काही दिवसांपूर्वी आरोप केलं की याच्यामध्ये शरद पवार आहेत जळांग मागे त्यानंतर त्यांच्याच सहकारी दुसरे सहकारी आहेत ते म्हणतात की याच्या मागे एकनाथ शिंदे आहे तुम्ही म्हणता रोहित पवार आहेत नक्की काय ह्यातलं मला मी मी चळवळी कामगारांचं कार्य आहे मला जी जाणवलं ना आपली सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं पवार साहेब अगोदर होतं का काय मी जाऊन आलो जाणे येणं चालू तर सगळं काहीच नव्हतं पण हितो सभा आणि सोपल साहेबांच्या बांगल्यात गेली आणि त्या रोहित पवारांचं माझं लागलं की जास्त मला पाहायला लागले मला लक्ष नेमकं माझं काय चुकलं ती म्हणजे मीच आश्चर्यचकित व्हायला की मी एस टी महाग घ्या म्हणून गुन्हे दाखल करा म्हणून महाग घ्या म्हणून मी सगळंच करतोय सगळ्या चळवळीत <coughs> मी पाहिले पा। मग का आम्ही चळवळ सगळ्यांनी काही योगदान दिलं नाही का जुन्या जाणत्या माणसांनी सगळ्यांनी दिलंय खारीचा वाटा त्यांचं मोठं असेल आमचं कमी असेल अरे पण आम्ही प्रामाणिकपणानं झटतोय ना आम्ही कुठं काही ह्या प्रक्रियेत आम्ही बाहेर गेलोत नाही आणि तुम्ही असं जर सगळ्यालाच ही करायला लागली मला उद्या केलं ह्याला केलं त्याला केलं सगळे जण सगळेजण ताणा सार्वजनिक चळवळ आहे नका असं करू तुम्ही एक स्टेटमेंट की झाली पुढे बरोबर आहे ना बरोबर हेच म्हणतो ना मी की प्रत्येक पक्ष सोयीप्रमाणे त्याला घ्यायला लागला त्याच्यामुळं जी विधानसभेचं पवित्र मंदिर आहे ना आणि तिथंच आता एक नंबरचा कोण आमदार आहे त्यांनी सांगायचं मला काय करायचं असं जळी ना दोनशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत सांगा मग सगळेच पक्ष पण उघडे पडतात आमदार राजकारण करण्यापेक्षा तिथंच ते आपल्या मंदिरामध्ये तुम्ही स्पष्ट सांगा अख्या राज्याला कळण सगळंच कुणाची भूमी